मी नागेश पवार, जिल्हा अध्यक्ष, आम आदमी पार्टी झाडू सेना, सोलापूर. पंढरपूर तहसील कार्यालयामध्ये आज मी आलो होतो. तहसील कार्यालयामध्ये सर्कल तलाट्यांचं आणि महसूल कर्मचाऱ्यांचं आंदोलन आहे असं समजलं, काम बंद आंदोलन. मला या सर्व महसूल कर्मचाऱ्यांना विचारायचं आहे की तुमचं काम बंद आंदोलन, अरे तुमचं काम पूर्णच नाही ना, तुमचे काम इतकं पेंडिंग आहे. तुमचे झिरो पेंडेशन डेली डिस्पोजलचे जर अहवाल बघितले तर तुमची कामं पेंडिंग आहेत. सरकारने नागरिकांच्या सुविधेसाठी ऑनलाईन सिस्टीम करून दिल्या. खरेदी विक्रीच्या व्यवहाराच्या नोंदी तुम्ही विडत नाही, 100 वेळा तुमच्याकडे हेलपाटे मारावं लागतात आणि तुम्हीच काम बंद आंदोलन करताय. तुम्ही तुमच्या मागण्या आमच्या जनतेच्या बी ह्यांच्या अगेन्स्ट मागण्या आहेत या तलाठी सर्कल महसूल कर्मचाऱ्यांच्या विरोधात. न्यायालयीन प्रकरण पेंडिंग आहेत, आदेश लवकर होत नाहीत, लोकांनी बँकेचे बोजे चढवायचे त्यासाठी 100-100 हेलपाटे मारावं लागतात. त्याच्यावर तुमचे झिरो कर्मचारी पैशाची मागणी करतात आणि हेच महसूल कर्मचारी जनतेला वेठीस धरतात. या सर्व महसूल कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा मी निषेध करतो. तुमची 1 ते 21 दाखले उतारे अपडेट आहेत का? काय नियम सांगतो 1 ते 21 अपडेट उतार्यांचा? एकाही महसूल कर्मचाऱ्याच्या सजेमध्ये एन्क्रोचमेंट झालेलीची नोंद नाही, सरकारी जागेवर एन्क्रोचमेंट झालेल्याच्या नोंदी नाहीत. ऑनलाईन खरेदी विक्रीच्या नोंदी घेण्यासाठी लोकांना हेलपाटे मारावं लागतात. अरे कसले कामं करता तुम्ही? त्या महसूल कर्मचाऱ्यांनी जे काम बंद आंदोलन पुकारलं ह्याचा मी निषेध करतो आणि हे यांचं वेठीस धरण्याचं काम आहे. जे जे लोक या आंदोलनात सामील आहेत त्यांचा या ज्या ज्या दिवसा जेवढे दिवस आंदोलन असतील तेवढा दिवसाचा पगार यांना दिला नाही पाहिजे. त्यांचं जर त्यांच्या कामाचं ऍडिट झालं पाहिजे. मान्य माजी विभागीय आयुक्तांनी डेली डिस्पोजल चा एक परिपत्रक काढलं होतं. किती प्रकरण तुमच्याकडे आले आणि किती प्रकरण डिस्पोज केली तुम्ही? हे महसूल कर्मचारी ना सरकारची यंत्रणा फोल ठरवण्यासाठी कारणीभूत ठरलेली एकमेव यंत्रणा आहे. हे आंदोलन वगैरे याचा मी पूर्ण निषेध करतो. धन्यवाद.